नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, सर्वांना माझा नमस्कार. तर अंगणवाडीसाठीची जी वेळ आहे ती सरकारने सकाळची केलेली आहे आणि उन्हाळा लागल्यामुळे लहान लेकरांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम न होवो यासाठीच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु त्यासंबंधीची अजूनही जी परिपत्रक किंवा आदेशपत्रक ज्याला म्हणतात ते अजूनही अंगणवाड्यांपर्यंत पोहोचलेलं नाही आहे. मग आता त्यामध्ये त्यांना वाटत आहे की आता अंगणवाडी खरंच नेमकं कोणत्या वेळेस चालू ठेवावी आणि कोणत्या वेळेस बंद करावी, कारण सरकारनं तर सकाळची अंगणवाडीची वेळ केलेली आहे, परंतु त्याबद्दलचं आदेशपत्र अजूनही आलेलं नाही आहे. तर मग आता आता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, तुम्हाला एक गोष्ट आणखी मी सांगू इच्छितो की सरकारनं सकाळचीच वेळ केलेली आहे आणि तुम्हाला सकाळी आठ वाजतापासूनच अंगणवाडी भरवायची आहे, कारण की उन्हाळ्याच्या कडाक्यामुळे मुलांवर विपरीत परिणाम ना न होवो यासाठीच आता ही वेळ करण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला सकाळी आठ वाजतापासून ते दुपारी बारा वाजेपर्यंतच अंगणवाडीची वेळ ही तुम्हाला करण्यात आलेली आहे आणि तुम्हाला त्या त्या वेळेपर्यंतच तुम्हाला अंगणवाडी हे सुरू ठेवावी लागणार आहे, कारण की बाराच्या नंतर मग कडाक्याचं ऊन तापते आणि त्यानंतर मग जे अंगणवाडी आहे हे तुम्हाला सुरू ठेवता येणार नाही. कारण की तुम्हाला जर पर्यवेक्षिका मॅडम किंवा मग इतरही जे अधिकारी आहेत त्यांनी जरीसुद्धा तुम्हाला सांगितलं की तुम्ही पुढेसुद्धा दोन वाजेलोक किंवा एक वाजेलोक अंगणवाडी चालू ठेवा, तर चालू ठेवू नका, कारण की कडाक्याच्या उन्हाळ्यामुळेच हा निर्णय घेतलेला आहे आणि कडाक्याचं ऊन जे तपत असते ते दुपारी बाराच्या नंतरच सुरू होते. म्हणजे तुम्हाला अंगणवाडी बारा वाजेपर्यंतच चालू ठेवायची आहे आणि सकाळी आठ ते बारा या वेळेतच तुम्हाला अंगणवाडी सुरू ठेवायची आहे, जोपर्यंत तुम्हाला आदेशपत्र येत नाही आहे तोपर्यंत. कारण की मग विपर मुलांना जर तुम्ही बाराच्या नंतरसुद्धा एक दोन वाजेलोकसुद्धा चालूच ठेवली अंगणवाडी तर त्याचा त्याचा काही उपयोगच नाही, कारण की उन्हाळा तर उन्हाळ्याचं जे कडक ऊन आहे हे बाराच्या नंतर चालूच राहणार आहे आणि म्हणून तुम्हाला फक्त बारा वाजेपर्यंतच अंगणवाडी सुरू ठेवायची आहे. तर आदेशपत्र येईपर्यंत तुम्हाला हेच करायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.